पाच गेल्या पाच वर्षामध्ये सबका साथ सबका वीस विकास कुठे दिसलं तरी आहे का आपल्याला? म्हणजे एखाद्या ताटामध्ये लोणच्याला तरी आपण चवेल लोणचं तेवढं तरी दिसलंय का मला सांगा? पाच वर्षामध्ये मला तर वाटत नाही, आम्ही तर विरोधी पक्षातच आहोत. तुम्ही संधी दिली तर सत्तेमध्ये येऊ, तुम्ही संधी नाही दिली तर विरोधी पक्षात राहू, काय हरकत नाही. परंतु आपला विचार आपण, आपला वापर कोणी कशासाठी करतंय आणि जे बोलतात ते करून दाखवतात का, हा खऱ्या अर्थाने आजचा महत्त्वाचा प्रश्न. वेळ मारून देणं सोपं आहे, एखाद्या गोष्टीसाठी एखादी गोष्ट बोलणं आणि वेळ मारून नेणं हे फार सोपं आहे, पण खरं बोलून सामाजिक भावना जोपासण्याचं काम हे जर आपल्या जिल्ह्यापुरती बोलायचं झालं, मी देशाचं आणि राज्याचं नंतर बोलीन, पण आपल्या जिल्ह्यात बोलायचं झालं तर मला वाटतं ती परंपरा शंकरराव चव्हाण साहेबांनी जोपासली, तीच परंपरा आम्ही जोपासल्याशिवाय राहिलो नाही आणि राहणार नाही, हे मला पक्क ठाऊक. पण हा विषय कुठं भावनेचा नाही आहे, हा नात्याचा संबंध आहे. आणि मला वाटतं की केवळ तुमचाच नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये समीकरण जे चव्हाण कुटुंबाचं झालेलं आहे ते समीकरण हे आजचं नाही तर गेल्या पन्नास वर्षातलं हे समीकरण आहे. आणि या समीकरणाला तुम्ही ज्या पद्धतीने आमच्यावर प्रेम करता त्याच पद्धतीने आमचंही प्रेम तुमच्यावर आहे हे जाहीरपणे सांगायला मला काही वाटत नाही. मला सांगतो, लोकांनी मला विचारलं की टेलिव्हिजनच्या इंटरव्ह्यूमध्ये तुमचं पहिलं प्रेम कोणावर आहे, त्यांना वाटलं म्हणेल बायकोवर आहे. बायकोवर तर आहेच प्रेम, पण बायकोवर म्हणायच्या अगोदर माझं प्रेम नांदेडवर आहे, का नांदेडवासियांचं प्रेम माझ्यावर आहे. मी लोकांना सांगतो मी नांदेडमध्ये आहे म्हणून मुंबईमध्ये आहे आणि नांदेडमध्ये आहोत म्हणून दिल्लीमध्ये आहे. म्हटलं हे माझं वजन जे काय आहे ते माझ्या नांदेडवासियांमुळे, नांदेडच्या लोकांचा विश्वास आहे. प्रेम आहे, विश्वास, दोन गोष्ट, दुहेरी नातं आहे. नांदेडच्या लोकांचं माझ्यावर दुहेरी नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, नांदेडच्या लोकांचं माझ्यावर विश्वास आहे. आणि विश्वास यासाठी आहे तो शंकरराव विश्वास आजचा नाही, शंकरराव चव्हाण साहेबांनी जो विश्वास संपादन केला होता तोच विश्वास पुढे घेऊन आम्ही चाललेलो आहोत आणि तो शब्द पाळणारे आम्ही माणसं आहोत. म्हणून तुमचा विश्वास आमच्यावर आजही कायम आहे. आणि तुमचा विश्वास केवळ निवडणुकीपुरते नव्हे, तुमचा विश्वास आणि आमचा विश्वास परंपरागत नेहमी पुढे चालला पाहिजे, ही भूमिका आम्हाला मान्य आहे. त्या भूमिकेला अनुसरूनच त्या भूमिकेला अनुसरूनच पुढे जायची माझी भूमिका आहे, हे प्रथम मला या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. मित्रो, आमची लढाई आज भाजपशी आहे, शिवसेनेची लढाई आहे. आणि ही लढाई कशा करताय तर गेल्या पाच वर्षांमधला जो आढावा जर तुम्ही घेतला आहे तर तो आढावा जर पाहिलं तर मागच्या पाच वर्षामध्ये भरपूर काही सांगितलं. शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगितलं, व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं, विकास तुमच्या तरुणांच्या बाबतीमध्ये सांगितलं, जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये घोषणा झाल्या. तालेमाई मगाशी भाषणात म्हणाल्या की आमचा समाज प्रामुख्याने व्यापारामध्ये आहे, बरोबर आहे, व्यापारामध्ये आहे, उद्योगामध्ये आहे, धंद्यामध्ये आहे.
आता मला सांगा, गेल्या पाच वर्षाचा आढावा जर घेतला, एक तरी व्यापाऱ्यांनी मला हात वरून जर सांगितलं की आमचा व्यापार भरपूर वाढलाय, आमचा व्यापारास खूप अच्छे दिन आ गए, आमचा व्यापार खूप बहरला आहे, आम्हाला पैसा भरपूर मिळाला, एक तरी व्यापारी मला आज एकही व्यापारी सांगत नाही. साहेब म्हणतात पन्नास टक्के व्यापार खाली आला, जी एस टी मुळे आमची वाटोळं झालं आणि आमच्यावर भीतीचं दाखवलं गेलं, असं केलं नाही तर तुमच्यावर कारवाई करू, अमुक केलं नाही तर कोर्टात तुमची केस टाकू, अमुक केलं नाही तुमच्यावर प्रॉसिक्युशनची नोटीस दाखल करू. ही सांगणारी सरकारमधली यंत्रणा म्हणजे प्रत्येकाला भीती, प्रत्येकावर दबाव, प्रत्येकाला आमच्यासारखं वागा नाही तुमच्यावर आम्ही काय बघून घेऊ. आमच्या काळात आधी नव्हतं ना कधी. तुम्ही दिलं तरी तुम्हाला नमस्कार आम्ही करतो, नाही दिलं तरी नमस्कार आम्ही केला. बिना आमची सत्ता आम्ही तर चाळीस वर्ष पाहिली, या चाळीस वर्षामध्ये आमचे तुमचे जी काही संबंध राहिले हे कधी भीती दाखवून तुमच्याकडून काही करून घ्यावं असं अजिबात नाही. कधी साथ दिली असेल, कधी चुकले असतील, हा भाग वेगळा, परंतु एक नातं जे होतं ते कुठे विश्वासाने निर्माण केलेलं नातं होतं. कधी नाराजी झाली असेल, कधी काय झालं असेल. आणि मगाशी मला लोकांनी सांगितलं की साहेब व्यापार कमी झाला, व्यापार ठप्प झाला, जी एस टीमुळे वाटोळं झालं, धंदा होईना. आणि अशा परिस्थिती व्यापाऱ्यांच्या बाबतीत तालेबाई म्हणले की व्यापारामध्ये अशी अवस्था, शेतकरी जी शेती करतायत, शेतीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये तेरा हजार लोकांच्या आत्महत्या झाल्या. विचार केला होता कधी? तेरा हजार माणसं मरत आहेत, तेरा हजार माणसाच्या आत्महत्या होत आहेत. आणि इकडं सरकार मात्र मरतात तर मरू दे, आपण आम्हाला काय बहुमत आमच्याकडे आहे, आम्हाला काही गरज नाही, पैसा भरपूर आहे, पैसा वाटा मतं घ्या. हा कार्यक्रम जर कोणाचा असेल तर पैसे निवडणुकीत घेणारे पैसे किती दिवस चालणार आहेत आणि पाच वर्ष का यांच्या आपण दडपशाहीखाली राहायचंय का? हा खरा प्रश्न आज सामाजिक माणसांमध्ये मना मनामध्ये आहे. आणि सामाजिक प्रश्न राहिला समाजाचा, मराठा मी उल्लेख करतो, मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय पाच वर्ष रेंगाळला, उद्या देतो परवा देतो अमुक. अठ्ठावन्न मोर्चे महाराष्ट्रात निघाले. किती? अठ्ठावन्न मोर्चे निघाले महाराष्ट्रामध्ये. सरकारवर प्रचंड दबाव झाला आणि मग कुठे यांनी मागास आयोग नेमला, मागास आयोगाचा रिपोर्ट घेतला आणि तो अद्यापही काही झालं नाही. सांगायचं तात्पर्य एवढे मोर्चे निघाले, हा उद्या करतो परवा करतो झालं म्हणतो, जी आर निघाले. प्रत्यक्षात मात्र त्या जी आरचा आरक्षणाचा निर्णय अजूनही काही झालेला नाही. आणि जी आर गव्हर्नमेंटने काय काढला की आज तुम्ही या जी आरची अंमलबजावणी अद्याप करू नका, नोकरीविषयीची अंमलबजावणी आधी करू नका, असं जी आर काढला. पेपरला वाचलं असेल लोकांनी, अंमलबजावणी करू नका. का बाबा? मग तुम्ही म्हणता की आरक्षण दिलं, सगळं झालं, मग काय झालं?
प्रश्न त्याच्या तोंडाला पानं पुसली. धनगरांना सांगितलं, धनगरांना सांगितलं पहिली कॅबिनेट होऊ द्या, पहिली कॅबिनेट झाली की तुमचा निर्णय आम्ही करून टाकू, धनगरांना आरक्षण देऊ. प्रश्न संपला. शेवटची कॅबिनेट झाली परवा आचारसंहितेला, अजूनही निर्णय नाही. मग त्यांना काय सांगतात की तुम्हाला ओबीसीचा आरक्षणाचे फायदे तुम्हाला देऊ, पण जी आर तुमचा आम्ही काढलेला आहे. कुठं काय मिळालंय? अजूनही काही मिळालं नाही. तर मला सांगायचा उद्देश आहे की मग तुम्हाला सांगणार की लिंगायत समाजाला मदत करू, धनगरांना सांगा तुम्हाला मदत करू, मराठ्यांना सांगा तुम्हाला मदत करू, प्रत्येक समाजाला मुस्लिमाचं आरक्षण बाजूला ठेवून दिलं. सांगायचं तात्पर्य एवढं आहे की प्रत्येक समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम यांनी केलं, लोक भरोशावर राहिले. उद्धव ठाकरे काय म्हणले, आमचं सरकार म्हणजे गाजराची पुंगी आहे, वाजली तर वाजली, पण आता गाजर घ्यायला सुद्धा पैसे आमच्याकडे नाहीत, हे उद्धव ठाकरे म्हणतात. ही अवस्था याची झाली. म्हणजे खोटं बोलायला काही मर्यादा नाहीत, रेटून न्यायची भूमिका आहे आणि सामाजिक प्रश्नाला अशा पद्धतीने लोकं ठेवण्याची भावना आहे. मला स्वामी मगाशी म्हणाले की साहेब, आमच्या समाजाची एवढीच मागणी आहे की आमच्या लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माचा दर्जा देण्यात यावा आणि आम्हाला या सगळ्या कर्नाटकामध्ये ज्या पद्धतीने अल्पसंख्याक म्हणून मान्यता आहे त्याचा विचार व्हावा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मला करण्यात आली. मित्र, मला एवढंच सांगायचंय, आमचं सर आम्ही भल्या गोष्टी गप्पा मारण्यापेक्षा सरकार आमचं देशात आलं पाहिजे, राज्यात आणा, ही मागणीचा पाठपुरा पुढाकार घेण्यासाठी अशोक चव्हाण तुमच्या बरोबर राहील, हे मला स्पष्टपणे सांगायचं आहे. ह्याच्यामध्ये कर्नाटकाला दिलं ना आम्ही, आमचं सरकार कर्नाटकामध्ये आलं, आमच्या सरकारचे मुख्यमंत्री कर्नाटकामध्ये, आमच्या सरकारचे मुख्यमंत्री राहिले. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी कर्नाटकामध्ये काँग्रेस शासनाने केलं, तर जर काँग्रेस शासन तिकडं केलं तर नक्की इकडे करायला काय अडचण आहे? जी भूमिका तिकडे मान्य होते तर काँग्रेस धोरण म्हणून महाराष्ट्रात सुद्धा मान्य करायला आमची काय अडचण आहे असं अजिबात वाटत नाही मला. हे मला या ठिकाणी स्वामींनी मगाशी उल्लेख केला, मगाशी भोसीकर साहेबांनी उल्लेख केला, माधवराव पांडागळेंनी उल्लेख केला की स्वतंत्र दर्जा आमच्या समाजाला स्वतंत्र दर्जा हा कर्नाटकाप्रमाणे द्यावा यावा आणि अल्पसंख्याक म्हणून त्याला मान्यता मिळावी, बिलकुल काही हरकत नाही, आपण त्याचा पाठपुरावा करू. आणि तुम्ही पाठपुरावा करत असताना तुमचा पुढाकार नेतृत्व करण्याचं काम अशोक चव्हाण केल्याशिवाय राहणार नाही, मला मुद्दा या ठिकाणी सांगायचं. मित्र, आज इतर गोष्टीची चर्चा होत असताना मला मुद्दाम काही गोष्टीची आठवण येते आहे. जुना संदर्भ आहे. माधवराव पांडागळेंना विधानसभेचं तिकीट कोणी दिलं होतं मला सांगा, बरोबर आहे? माधवराव पांडा, तुम्ही मगाशी विषय काढला म्हणून उल्लेख करतो मी, एकेकाळी शंकरराव चव्हाण साहेब असताना कंधार लोहा मतदारसंघातून विधानसभेचं तिकीट कोणाला द्यायचं काम केलं असेल तर शंकरराव चव्हाण साहेबांनी माधवराव पांडागळे तिकीट दिलं होतं. हा इतिहास मी तुम्हाला आणतो, असं अजिबात नाही अडचण त्याच्यामध्ये. भोसीकर साहेब आमचे आमदार राहिलेलेच आहेत. भोसीकर साहेब आपल्या समाजात प्रतिनिधित्व करत असताना काँग्रेसचे आमदार म्हणून भोसीकर साहेब त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर मग आज इथे आमच्या अरुण ते अनिल पाटील असो, आमचे किशोर स्वामी असोत, किशोर स्वामीच्या मंडळींना महापौर या ठिकाणी करण्यात आलं. आमचे बालाजी पांडागळे, मला सांगा, बालाजी पांडागळेच्या विरोधामध्ये बालाजी पांडागळे हारले नाहीत, त्यांना हरवण्यात आलेल्या बोगस मशीन टाकून त्या ठिकाणी. लक्षात ठेवा, जी मंडळी तुमच्याकडे मतं घेण्याकरिता पुढे फिरतील त्यांना विचारा की बालाजी पांडागळेचा पराभव झाला नसताना त्या मशीनमध्ये भांडण करायचं काम कोणी केलं, याचं उत्तर त्यांच्या अगोदर देऊ द्या आणि मग त्यांनी काय गोष्टी कराव्या स्पष्ट मला म्हणायचं आहे. बालाजी पांडागळे निवडणूक पडले होते का हो? बालाजी पांडागळेला पाडण्यात आलं आणि बालाजी पांडागळेच्या सगळ्या मशीनमध्ये सुद्धा त्यांनी इलेक्शन पिटिशन केलं, कोर्टामध्ये गेले आणि त्याच्या अगोदरच त्या मशीनचं सील फोडण्यात आलं, दरवाजाचं कुलूप तोडण्यात आली आणि त्यांना पुढं कोर्टामध्ये त्यांना वाव मिळू नये मग सगळा बंदोबस्त लोहा कंधारमध्ये करणारे अधिकारी कोण आणि त्या अधिकाऱ्याच्या मागे माणसं कोण याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आम्ही हे पाप कधी केलं नाही. लोकांनी जे जनमत दिलं त्या जनमताच्या मागे शंभर टक्के आम्ही उभं राहिलो हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि बालाजी पांडागळे निवडणूक जिंकलेले आहेत, पडलेले नाहीत, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. याचा